नातू उठला का नाही का यार अजून? त्याच्याकडून इंस्टाग्रामची I D बनवून घेतो आज. आवाज तरी देऊन पाहतो त्याला. नातू, अ नातू, उठला नाही का रे अजून?
काय हो बाबा, काऊन सकाळी सकाळी डांगोडा लावला?
अरे ते तुझ्याकडे एक काम होतं.
काय काम होतं? मी नाही करीत तुमचे काही काम.
काम काही जास्त नाही आहे. काम केल्यावर मी तुला गोळ्या बिस्किट खायला पाच रुपये देईन.
मी काय आता लहान आहे काय गोळ्या बिस्किटं खायला?
मग तुझ्या बापाला सांगून तो लग्न लावून द्यायला लावतो. एवढं काम कर फक्त तू मपलं.
खरंच लग्नाचं बोलशान काय? सांगा बरं तुमचं पटकन काय काम येतं.
ते मला आहे ना इंस्टाग्रामवर I D बनवून घ्यायची होती.
तुम्हाला काय लागत इंस्टाग्रामवर I D? तुम्ही देवाचं नाव घ्या, प्रवचन पहा, महाकुंभाला जा.
तुला लग्न करायचं आहे ना, मग मला I D बनवून दे. बाकीचं शहाणपणा नको शिकू मला.
मग श्याम्या भावा कसा आहे? जसं दिसू राहिलं तसं आहे बुवा, आता काय करतो. काय झालं यार, लय टेन्शन मध्ये दिसतो. काय गप्पा चालू आहे दोघायच्या? ते माझ्या बाबाला इंस्टाग्रामवर I D खोलायची. आता तूच सांग बरं यायला का इंस्टाग्रामवर I D खोलायचे दिवस आहे का देवाचं नाव घ्यायचे दिवस आहे?
हां सांग रे भाऊ, तू तरी सांग बरं.
अरे श्याम्या, द्या खोलून. मी बी माझ्या आईला इंस्टाग्रामवर I D खोलून दिली, एंजल बकुळाबाई.
तिच्यासाठी तर मला I D कॉलेजची.
काय म्हणले तुम्ही? काय म्हणले? कोणासाठी I D खोलायची तुम्हाला?
ते देवाचे स्टेटस चांगले भेटते म्हणते तिथं, त्याच्यासाठी I D कॉलेजची मला. तो काय ऐकलं?
लयच भारी बाबा तुम्ही. काय चालू आहे तुमचं?
अरे द्या ना खोलून बा बाबाला रील पाठाच्या, बाबा तुला रील पाठा जाईन, मस्त मजा येईन तुम्हाला दोघायला बी.
काय खोलायचं आहे? बाबाला इंस्टाग्रामवर I D खोलायची, तुम्हाला काय करायची इंस्टाग्रामवर I D? काय हो काका, तुम्हाला बी काय करायची इंस्टाग्रामवर I D? Dad, तुमची बी इंस्टाग्रामवर I D? मला तर माहितीच नव्हतं. या खेकड्याला बी कुठून माहिती झालं का नाही? काय म्हणले? मी कुठे इंस्टाग्रामवर I D? कोण म्हणले याला? कोण म्हणलं तुला?
काका मला सगळं माहिती आहे. तुम्ही ज्या क्युटी पाई प्रियाला रोज मेसेज टाकू राहिले, कॅफेवर बोलू राहिले, ती माहीच फेक I D.
कोण क्युटी पाय प्रिया? मला नाही माहिती कोण येतं ते.
काय कोण प्रिया आणि कोण काय चालू आहे तुमचं?
काय तू काय आली इकडं? जाय तू त्या या खेकड्याला चहा टाक, चहा टाक. लय दिवसात पाहुणे आले आपल्या घरी, चहा टाकतो जा.
बरं बरं जाते. पण ते प्रियाचं काय चालू आहे तुमचं? कोण प्रिया? आपल्या ना- श्याम्याला त्या पाहिला काय का?
त्या रिकाम्या सांडाला कोण पोरगी देणार रिकामी? रिकाम्या ते इंडियाच्या गावात सांडी कमी शिंगाय का मला दोन? काय बोलते तुम्ही? जाय तू, तू चहा टाक, तू नको ध्यान देऊ गप्पामध्ये.
बरं बरं जाते.
बरं झालं बाबा हिनं नाही ऐकलं, हिनं ते सगळ्यांना मिळून मला घरातून काढून दिला असता आज.
बरं नातू, देतो का मग मला इंस्टाग्रामवर I D बनवून?
दे रे श्याम्या I D बनवून आणि युजर नेम टाक पाय, किल्लर बाय चमकीला बाबा.
हा देतो बनवून, थांबा दर्शक.
श्याम्या जाय रे दुकानात आणि पत्तीची पुडी घेऊन ये.
बरं बरं आणतो. चाल रे खेकडे.
चाल भाऊ मग आता काही चहा तर काही भेटली नाही.
नातू, मला खायला एक बिस्किटचा पुडा बी आण रे.
लयच थाट आहे माई आज चादड्याचं बी.
तुझ्या बापाच्या पैशाचं खातो का ही म्हशी?
थांब, तुला आज उपाशीच ठेवते.
जाय रे श्याम्या, ये पटकन पत्तीची पुडी घेऊन आणि बिस्किट बी आण बाबाला.
तुझ्या बायकोला सांग समजून.
जाऊ द्या, डोक्यावर पडेल ती.
मी बी जातो आता, दर्शक पेपर वाचतो.
श्याम्याची माय मला चहा पिणं नाही ग. भावा, कोणती पत्तीची पुडी घेऊ यार?
घ्या ना कोणती बी, चहा तर प्यायची.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी बारी, राजा फोटो माझा काढ.
अरे काय झालं तुला एवढा अचानक गुलाबी साडी पडून आली?
अरे आपल्या मागे ती पोरगी पाय ना किती भारी तर.
तिच्यासोबत तो माणूस कोण यार? तिचा बाप असं नाही ना?
मला बी बापच वाटू राहिला, बापच असेल तिचा.
चल आपण बोलून पाहू. मायला मी नुसतं म्हणलं होतं बोलून पाहू, आता माया पुढे गेला लगी.
भावा थांब, मी आवाज देतो तिला.
थांब मी देतो रे थांब, तुला काही माहित नाही पोरीला कसा आवाज द्यायचा तर.
हा तुला लय माहिती, बरं दे तू दे आवाज.
अय अय अय.
ती का बकरी का बाईला शुक शुक करायला तर थांब मी देतो आवाज.
बरं तू दे भाऊ, तुला सहनच नाही व्हायना ना.
एक्सक्यूज मी, तुमचं नाव काय?
मोनालिसा आहे मोना. काऊन तुला काय करायचं आहे?
वा मोनालिसा, किती क्यूट नाव आहे तुमचं.
तुमचं नाव काय आहे? श्याम्या आहे त्याचं नाव, श्याम्या.
चुप रे तू. ते तुमच्यासोबत कोणी येईल?
ते ते माझे मिस्टर आहे.
तो बैलीचा नवरा आहे.
तुम्हाला दुसरं कोणी भेटलं नाही का त्या बाईला बरोबर लागून गेला का? सरकारी ड्युटीला आहे भाऊ ते. तू आहे का सरकारी ड्युटीला? एक लाख दहा हजार रुपये महिन्याचा पगार आहे. चाल भाऊ श्याम्या, आपण बी सरकारी ड्युटीला लागू आणि पैसे कमवून घेऊ.
चाल भाऊ, त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय बी नाही राहिला आता.
अहो चला, झाली माझी खरेदी.